नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना, ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथं आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
नवनगर शिक्षण मंडळ आकुर्डी पुणे 35 संचलित श्री सरस्वती माध्यमिक विद्यालय आकुर्डी पुणे 35 या शाळेचा आषाढ एकादशीचा कार्यक्रम निगडी प्राधिकरण पुणे 44 येथील संत श्री तुकाराम महाराज उद्यान येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये उत्साहात संपन्न. नवनगर शिक्षण मंडळ आकुर्डी पुणे 35 संचलित श्री सरस्वती माध्यमिक विद्यालय आकुर्डी पुणे 35 या शाळेचा आषाढ एकादशीचा कार्यक्रम निगडी प्राधिकरण पुणे 44 येथील संत श्री तुकाराम महाराज उद्यान येथील विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी चंद्रभागेच्या तीरी भजनात भक्तांच्या माऊली माऊली नाचू लागला अशी भजने सादर करून उपस्थितांची मने जिंकली व वातावरण भक्तिमय केले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमच्या संस्थेचे संस्थापक सचिव माननीय श्री गोविंदराव दाभाडे सर होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वेदिका कोशिरे व मीरानगर निवेदन मीरा मगर निवेदन दीपल पाटील या विद्यार्थिनीने केले. इराण्णा धनशेट्टी, अरमान पठाण, दिव्या सोळंके या विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशी निमित्त भाषण केले.
शिक्षक मनोगतामध्ये सौ प्रतिमा काळे यांनी माणुसकीची दर्शन घडवणारी वारी सर्वांनी करावी, तसेच सौ नैना पाटील यांनी भक्त पुंडलिकाप्रमाणे आईवडिलांची सेवा करावी, त्यांची अपार भक्ती ठेवावी, त्यातूनच आपल्याला शांती समाधान मिळते असे विचार व्यक्त केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन सौ प्रतिमा काळे, सौ सविता पाटील, सौ नैना पाटील, श्री कैलास कोशिरे, श्री चतुर आखाडे व श्री अविनाश आखाडे इत्यादी शिक्षकांनी केले होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, पुणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.